आज आपण थोडक्यात हरभरा या पिकाबद्दलची माहिती घेणार आहोत. हा खास व्हिडिओ आपल्या हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. महत्त्वाचा मुद्दा हरभरा पीक म्हटलं की तो म्हणजे असं एक मुद्द्याचं पीक येतं. हरभऱ्यामध्ये साधारणतः चांगल्या उत्पादनासाठी अडीच ते तीन हजार हे टिकलीच्या आकाराच्या पानाची संख्या असायला हवी आणि अडीच ते तीन हजार पानाची संख्या करण्यासाठी आपल्याला फळ फांद्या आणि उपफळ फांद्या साधारणतः झाडावरती एक पंधरा ते बावीस ते तेवीसपर्यंत फळ आणि उपफळ फांद्या असायला हव्यात, जेणेकरून प्रत्येक फांदीवर ही एक दोन तीन चार पाच सहा सात अशी सात सात पानाची एक एक पान तयार, सात पाने मिळून एक पान आणि अशी सात सात पानाची मिळून अशी आठ ते नऊ पानाची एक फांदी तयार होतं. आता हरभरा हा साधारणतः एक दोन आठवड्यापूर्वीचा आहे, दोन ते तीन आठवडे होत आहेत, परंतु हरभरा हे साडेतीन महिन्याचे पीक असल्या कारणानं याची जी ग्रोथिंग आहे ती साधारणतः महिना सव्वा महिन्यापर्यंत चांगली चालते. तर अशा सात सात पानाच्या अशा जवळपास एका फांदीला आठ आठ नऊ नऊ पानं म्हणजे मिळून एका फांदीला सत्तर ते बहात्तर पानं आणि अशी मिळून ज्या वेळेला बारा ते पंधरा फांद्या आपण घेऊ तर एका झाडावर साधारणतः आपल्याला दोन हजारापासून तर अडीच हजारापर्यंत पानाची संख्या असणे जरुरी आहे. म्हणजे उद्या या हरभऱ्याच्या खाली एक घाटा तयार झाला म्हणजे एक टहाळ तयार झाला, असे साठ पासष्ट घाटे जेव्हा तयार होतील तेव्हा आपण नक्कीच आठ आठ साडेआठ पासून तर दहा ते साडेदहा क्विंटलपर्यंत ॲव्हरेज घेऊ शकतो. त्याचा शास्त्रीय अभ्यास केल्याच्या हिशोबाने जर आपण म्हटलं तर आपल्याला मग फांदीचं, पानाचं आणि त्या खुडणीचं महत्त्व लक्षात येईल. जास्त फांद्या नक्कीच जास्त फुलधारणा, जास्त पानं नक्कीच पोषण चांगलं. उद्या जर हरभरा हा दाटला, एका खाली दाटीखाली जर गेला तर साठ टक्के पाला हा फक्त अन्न तयार न करता एकमेकांना चाळीस टक्के पाल्यानं तयार केलेलं अन्नच फक्त ते कमवण्याच्या ऐवजी तिथं हिस्सा पडण्याचं काम करतं. म्हणजेच आपल्याला पानाची आणि फांदीची संख्येचं महत्त्व कळतं. आणि आज आपण आहोत जामबाजार, तालुका पुसद, श्री नकुलभाऊ जामकर यांच्या शेतात, नवलभाऊ जामकर, ठीक आहे. तर आपल्याला खुडणीचं महत्त्व लक्षात येतं आणि यांच्याकडे पाच एकरची पट्टी आपल्याला आज आपल्याला हरभऱ्यामध्ये दिसते. असं बऱ्याच जणांचा वीस वीस एकरपर्यंत हरभरा राहतो आणि एवढी हरभऱ्याची खुडणी करणं शक्य नाही, त्यावेळेला आपल्याला नक्कीच खुडणीचं महत्त्व लक्षात येतं. आणि खुडणीचं महत्त्व का, सर्वात भारतातील लहान दिवस म्हणजे एकवीस डिसेंबर आणि बावीस डिसेंबरपासून दिवस हा थोडा थोडा मोठा होतो. मग बावीस डिसेंबरपासून वातावरणात असा काही बदल होतो की एक महिना आधी पेरलेला हरभरा, दोन महिने आधी पेरलेला हरभरा दोन्ही सोबतच येतात फुलधारणेसाठी. बावीस डिसेंबरपासून दिवस हा थोडा थोडा मोठा होत राहतो आणि कळत न कळत वातावरणातील त्या बदलामुळं मॅच्युरिटी ही त्या हरभऱ्यासारख्या पिकाला लवकर मॅच्युरिटीकडे घेऊन जातं. म्हणजे इतभर वाढलेला चणा चार फांद्या घेऊन आपल्याला आवरेज देणार आहे आणि ज्यांनी चांगल्या टेक्निकल पद्धतीने केलेले त्यांनी दोन फूट वाढलेला हरभरा आणि त्याला वीस बावीसपर्यंत फांद्या जर असतील तर नक्की तिथं साठ पासष्टपर्यंत ऐंशीपर्यंत नव्वदपर्यंत आपल्याला घाटे टहाळ मिळालेला राहील. म्हणजे नक्की तिथं उत्पादनात फरक पडेल. म्हणजे नक्कीच आपल्याला इथं उत्पादनाचं आणि खुडणीचं महत्त्व लक्षात येईल.